शिक्षिकाच निघाली दागिने चोर. महिलेच्या पर्समधील मंगळसूत्र लांबविले, पोलीस येताच बसबाहेर फेकले. एका खासगी शाळेतील शिक्षिकेनेच महिलेच्या पर्समधील दागिने चोरल्याची धक्कादायक घटना बुधवारी येथील CBT बसस्थानकावर घडली. चोरी करताना संबंधित महिला रंगेहाथ सापडली, मात्र पीडित महिलेने फिर्याद न दिल्याने तिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला नाही. लष्करात कार्यरत पतीमुळे हैदराबाद येथे वास्तव्यास असलेली महिला बुधवारी दुपारी बेळगावला आली होती. तिचे माहेर खानापूर तालुक्यातील पारिश्वाड असल्याने ती बीडी बसमध्ये चढत होती. यावेळी तिच्या मागे उभी असलेल्या एका महिलेने तिच्या बॅगेची चेन सरकवत सोन्याचे मंगळसूत्र असलेली डबी लांबवली. बसमध्ये चढताच मंगळसूत्र नसल्याचे लक्षात येताच तिने आरडाओरडा केला. मार्केट विभागातील पोलीस शिवानंद मडिवाळ यांनी तत्काळ वरिष्ठांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक जे. एम. कालीमिर्ची यांच्या सूचनेनुसार बस थांबवून 10 जणांचे पोलीस पथक तैनात करण्यात आले. तपासणी सुरू होताच संशयित शिक्षिकेने मंगळसूत्र खिडकीतून बाहेर फेकले, मात्र ते करताना पोलिसांच्या नजरेत आली. तिच्या बॅगेत चोरीची डबी सापडली. चौकशीत तिने चोरीची कबुली दिली, मात्र फिर्याद नसल्याने तिला समज देऊन सोडण्यात आले.
Ritika Traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.